हॅलो हाय नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप छान आनंदाचा आणि मजेशीर जाऊ देत.
तर मी गाडी लावून येतो.
व्लॉगर व्लॉगर का बच्चा. हो, आम्ही गुगलवर बघितलं होतं का.
मस्तच आहे. होय, मस्तच आहे बरं का.
कुणाला मावशी पशी थांबत जा जा अंकल येऊस तर जा पाठीमागे.
तर हे जे मंदिर आहे ते संत तुकाराम महाराजांचे म्हणजे तुकाराम गाथा मंदिर आहे. बाहेरचा आवार पण बघा. आता आतमध्ये अलाउड आहे का नाही शूटिंगला मला माहिती नाही, कारण मी फर्स्ट टाइम आले इथं आणि आता दर्शनासाठी निघालोय आतमध्ये. भाग्यश्री येते ना, भाऊजी गाडी लावा गेलेत का?
ती गाडी लावून येते.
बरं आपण तिथं थांबूया की सावलीला तोपर्यंत.
आपण तो ते शूटिंग घेऊया ना.
ऐश्वर आहे ना त्याच्याजवळ.
आहे आहे.
मस्त आहे मंदिर, मला लय आवडलं. अहो कसं भारी आहे ना, आहे का नाही?
हो छान आहे. संध्याकाळी अजून छान दिसलं.
होय, आतमध्ये शूटिंग नसेल अलाउड बरं का मला वाटतं.
मी काय म्हणतो नाही, मी इथं नाही गाडी घेऊन असतो ना निवांत संध्याकाळी लय मस्त वाटलं.
तुम्ही इथं पण आला होता नाही का? होय हां ओके. आता भर उन्हाचं सगळं हे झालं.
आता सगळं भर उन्हामुळे आहे ना धड आपला पण चेहरा बरोबर नाहीये.
हां आले की भाऊजी. अहो भाग्यश्री बाहेरच आहे, तुमची वाट पाहते.
आणि मी आलो रस्ते तिथूनच आलो, कुठे गेली?
आता ते दोघं तिथंच थांबलेत.
आता काय करू नाही तुमचं,
कमानीच्या वरतून आलो मी.
हा आरवडे सरकार
त्यामुळे दिसले नसतील,
मला दिसलं की हे थांबा की.
जाऊ दे जोडती पुढं. ही काय शाळेची ट्रिप आली काय? बहुतेक शाळेची ट्रिप आली आहे का नाही? ट्रिप आले त्यामुळेच एवढं हे चाललंय.
पण तीच त्यांनी बंद केली लोक.
गार वाटते हो उंचावरती असल्यामुळे ना. आहो अलाउड आहे का नाही शूटिंग बघा.
आता अलाउड नाही.
आतमध्ये नाही अलाउड, बाहेरून घेऊ शकतो की. झूम केलंय मी. आपण तसं सगळ्या नियमांचं पालन करतो. थांबा, सगळ्या नियमांचं पालन करतो आपण तसं. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाहीये, त्यामुळे बाहेरूनच थोडंसं असं झूम करून शूटिंग घेतलंय. ऐश्वर चला.
ए, गायत्री सावलीत बसला असतो, उन्हा लागतंय, इकडे बसा असं.
हा हा इकडे बस भाग्यश्री तू भाऊजी.
बाकी तू इकडे बस आणि ती तिकडे बस.
बांध की.
ही बिगर बर्फच आहे का?
अजून कुठला घेतला बर्फाचा? काय करायचं आता?
हा, ही बर्फच आहे. सोडा.
हे बिना बर्फच आहे काय?
बर्फच आहे.
होय.
ही बिगर बर्फच आहे. तुम्ही बर्फचा सांगितलेलं ना?
हे बघा बरं कुठलं कसं आहे.
तो नॉर्मल असेल, हा गार आहे.
नाही, नॉर्मलच आहे.
नॉर्मल
हा,
डाउटेड.
हम्म कशाचा डाऊट येतोय सांग की.
हे ना असं अचानक सरप्राईज देते धाडकन,
तिथला अचानक.
अनएक्सेप्टेड. रोड जरा मला वेगळा वाटायला लागला म्हणून विचारलं मी त्यांना.
हा, अरे आता ह्या रोडने आलो नाही येताना आपण.
होय,
भाऊजी आता आम्हाला कोठे घेऊन निघालेत हे काय त्यांनी सांगितलं नव्हतं, त्यामुळे भाग्यश्री म्हणते की त्यांना सरप्राईज द्यायला आवडतं.
पूर्ण असं डोंगर कसा असतो तसंच काही सुद्धा नव्हतं आणि विचारत विचारत गेलो.
हा,
आणि काका चौघ चौघ जण होतो एक साथ
भीती भीती वाटायला लागली. वरती गेलो तर काहीच नाही,
वरती तर कोणच नाही.
ऍक्टिवावर.
हा कोणच नाही असं
गड तर नव्हताच, फक्त एक मंदिर होतं,
फार जुन्यातलं फार
गाडी चढली आपल्या आहे ना.
इतिहास काय माहिती.
त्यामुळे ते लक्षात राहिले.
गड आहे, शिव मंदिर आहे हो.
लय हसत होतो पण त्यावेळेस बरं का, असं वाटायचं की गड आहे कुठलं तरी,
पिंडच आहे तिथं राहिल्या, बाकी काय नाही राहिलं.
नाही, त्याचा इतिहास आहे की एक लय
वर गेल्यावर काहीच नव्हतं.
इकडे निघाले वरती ते काय ह्याला
कुठं
यायचं.
मंदिराला
कशाचं मंदिर आहे ते?
कशावर
भंडार भंडार भंडारा काय काय हो
होय भाऊजी काय आहे कशाचं आहे ते?
भंडारा डोंगर.
भंडारा डोंगर म्हणजे ते तुकाराम महाराज इथं येऊन नाही का वरती गाथा लिहित होता का काय भजन करत होते,
भंडारा डोंगर.
भजन.
होय
भजन करत होते ती नाही का त्यांची बायको आवली.
ते वरती काम चाललंय काय?
हा काम चालू आहे.
तेच ब- मोठं मंदिर बांधायचं
हा हा एवढ्या लांब यायचं का ग?
हा तिथं येऊन शांतपणे नाही का,
हा, तेच म्हणलं, क्रेन दिसत.
ध्यानस्थ बसत असते ती.
हा
म्हणजे किती लांब यायचं बघा की गेला.
मग मग तेच म्हणते मी.
तीन महिन्याची आवली ती यायची ना
तेच की.
हा
भाकरी घेऊन इथे यायची
काय
इथं यायची ती.
रागाने वैतागून नाही का.
पण रागवायची पण जीव होत आहे का नाही?
हा मग
ते राजस्थानचा ट्रक.
आता टर्न मारायला.
बस.
स्टेडियम इंटरनॅशनल
हा चढते, दम लागलाय.
हा
क्रिकेट मॅच होती ना इंटरनॅशनल, तो का ती स्टेडियम तिथं आहे, ते डोंगर आहे दरवेळेस ते डोंगर इथं त्यात.
कुठं होय काय? मग ग्राउंड त्या भोवतीनेच असेल कुठेतरी इर्द गिर्द.
हो आहे की तो का दिसतंय, थोडं चढावं लागलं.
छान वाटलं ना त्याच्यात.
व्लॉगर आणि व्लॉगरची सिस्टम.
तिकडे लक्ष नाही भाग्यश्रीचं, शूटिंग चालू आहे. भरपूर पायऱ्या आहेत त्या. हळूहळू पायऱ्या भरपूर आहेत.
काम चाललंय बघ,
डोंगरातच केले सगळे ना. चालू आहे का?
काम करायला लागले अजून नाही झालं.
लय पायऱ्या आहेत का एवढे?
नाही हो इथवरच आहे, हो इथवर आहे.
ते सारखी प्रतिकृती आहे थोडी.
हो
हा, प्रभू रामांचं केलंय ना, तशाच टाईप आहे हे सुद्धा.
व्लॉगर लावतोय नाही चालू.
होतंय.
आम्ही एक एक एक
भंडार डोंगर इथं आलोय सध्या आम्ही. चला चल बघ.
तुकाराम महाराज आहेत ना,
हा
संत तुकाराम महाराज इथं येऊन भजन, ध्यान साधना किंवा कीर्तन वगैरे करते असं म्हणतात.
हा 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 होय.
मला मला पण एवढं क्लिअर माहित नाही.
हा हा हा
मग त्यांची बायको आहे ना आवली, त्यांना मग ती भाकरी.
हा. हे मंदिर आता हे न व्हायला लागले बांधकाम तिथं.
हा, रामासारखं मंदिर बनवलं.
हो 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 ते आहे की रेप्लिका ठेवली त्याची रेप्लिका दाखवली.
राम मंदिर कसं आहे तसं. हा हा. तुकाराम महाराज भंडारा डोंगर ट्रस्ट मंदिराचं बांधकाम सुरू आहे. जो डिझाईन बघा की, प्रत्येक ते खांबावरची डिझाईन बघा. म्हणजे आता वरती काय बांधकाम चालू असल्यामुळे वर काय आम्ही गेलो नाही तिथं.
अलाउडच नाही तर
हा, अलाउड पण नाही कोणाला. डिझाईन छान केली त्यांनी. हो
ती ग्राउंड ती डोंगर आहे ना, तिथे क्रिकेट मॅच होते रिअल वाले टीव्हीवर असतात ना I P L.
हा कुठं दाखव की दाखव.
ऐश्वर बहुतेक क्रिकेट त्या पलीकड तिकडं असेल स्टेडियम त्या साईडला, त्या डोंगराच्या पलीकड तिकडं
कुठं? पलीकडे आहे काय?
पलीकडं असेल.
आणि त्यात मॅच मध्ये अलीकडचं दिसत.
मुंबई हायवेवर आहे.
भाग्यश्री गेली, यायला लागली इकडे ती. अहो आपल्याला शोधायला गेली तिकडे ती. चला.
ऐश्वर चलो.
ऐश्वर दमला, दमाय द्यायला लागलाय.
ऐश्वरनं पण फार शूटिंग केलेली आहे.
छान झालं एकदम बरं का, सगळं देवदर्शन आहे का नाही, भारी वाटलं एकदम सगळं.
हो चला लॉक काढ दे.
लॉक काढू दे. तोंडावर जरा पाणी मारलं म्हणजे उन्हाने तोंड कसलं झालं.
उद्या तर काय करायचं?
काय केलं भाऊजी ऐक नाहीत.
ते काय झालं माहिती का?
आता इथं हॉटेलमध्येच आणले जेवायला. नको नको म्हटलं तरी ऐक नाहीत. नको म्हटलं जेवायला तर ऐक नाहीत.
मग नको म्हणलंय मग तेच
काय केलं भाऊजी ऐक नाहीत, हॉटेलमध्येच घेऊन आले जेवायला, नको म्हटलं तरी. भंडारा रेस्टॉरंट प्युअर.
काय चला
नाही चला म्हटलं. हम्म तसं काय नाही, कुठं पण बसा. चला म्हणजे छान वाटतं एकदम, मोकळी हवा, फ्रेश फ्रेश वाटतं इकडं. हा छान वाटतं इकडं.
हो धरा की मेवणी बाई, घ्या ऑर्डर सांगा.
नाही ठीक आहे.
ऑर्डर नाही तुमच्या मनाने सांगा.
हो सांगा सांगा पटकन.
घ्या घ्या.
अहो नुसतं ते घ्या घ्या घ्या.
स्टार्टर मसाला पापड घ्या की तुम्ही.
पहिला सुरुवात करायची घ्या.
पनीर कढाई, पनीर कढाई आणि काय खायचे? नान.
काय
दुसरी पाहिजे सांग की.
नान नान
घे घे.
काय माहिती, बघू थांबा थांबा. कुठे गेलं पनीर कढाई? हा, पनीर कढाई आणि ए प्लेन रोटी, रोटी बटर रोटी काय घ्यायचं?
कोफ्ता कडे घ्या.
गार्लिक नान, नान काय घ्यायचं तुम्हाला?
काय घ्यायचं?
काय पण नान पण चालेल, रोटी
हम्म
तुला काय चालतं? बटर रोटी का
पण चालेल.
दोन्ही पण घे.
नान?
घे.
पलीकडे घे प्लेट बाळा.
क्लीन कर बरं, स्वच्छ कर.
केलं की गोड आहे म्हटलं जरा.
गोड आहे का?
हम्म जेवण छान झालंय का नाही?
हो, एक नंबर झालं बरं. चांगलं होतं जेवण बरं.
तेच की.
प्युअर आहे.
हा, चांगलं होतं.
हा, प्युअर व्हेज आहे. चांगलं आहे, फेमस आहे हॉटेल.
व्लॉग आजचा मी इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा व्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.